हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Curb. Curbचा मराठीत अर्थ ताब्यात ठेवणे, पायबंद घालणे, आवर घालणे, काबूत ठेवणे, अंकुश, लगाम, नियंत्रण, सीमा, ताबा, संयम, पादचारी मार्गाच्या दगडी किंवा कडेमधील दगड होत आहे. Curbला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She put a curb on her spending. दुसरा वाक्य आहे, Keep a curb on your anger. तिसरा वाक्य आहे, The city is trying new measures to curb pollution. चौथा वाक्य आहे, A car was parked at the curb.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.